आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एस आर व्ही हॉस्पिटल येथे कार्यरत असलेले नामांकित अस्थिरोग तज्ज्ञ तथा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी शस्त्रक्रियेच्या क्षेत्रात मानाचा उच्चांक गाठलेला आहे. त्यांनी अवघ्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये एक हजार सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी अगदी यशस्वीपणे पूर्ण केलेल्या आहेत. आणि या यशस्वीतेतून डॉक्टर सोनवणे यांचा अस्थिविकारावरील उपचार आणि रुग्णांचे जीवनमान उंचावण्यासाठी असलेला समर्पण भाव अधोरेखित होतं. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना त्यांनी ही यशस्वी कामगिरीची नोंद केलेली आहे आणि त्यांच्या याच यशस्वी कामगिरीचे celebration S R V hospital येथे सर्व डॉक्टरांच्या उपस्थितीत करण्यात आले. एक हजार शस्त्रक्रियांचा पल्ला गाठण्याची कामगिरी ही वैद्यकीय विज्ञान आणि रुग्णांनी दाखवलेल्या विश्वासातून घडलेल्या परिवर्तनाचं आदर्शवत असं उदाहरण आहे. एस आर व्ही हॉस्पिटलचे सीईओ डॉक्टर सोनवणे यांच्या कामगिरीचा सर्वांनाच अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रिया यावेळी डॉक्टर निशिगंधा कुटे यांनी व्यक्त केली.
S R V Rajebahadur hospital Nashik हे S R V group of हॉस्पिटलची ही पाचवी शाखा आहे. आमचे तीन हॉस्पिटल्स Mumbai मध्ये ऑलरेडी आहेत, Goregaon, Dombivli and Chembur. Largest unit is in the Bangalore and this is the fifth unit. So हॉस्पिटलमध्ये आपण संपूर्णपणे नूतनीकरण या वास्तूचं या ठिकाणी केलेलं आहे. नूतनीकरणामध्ये आपण ना नॅशनल मानांकन जे असतं त्यानुसार एन ए बी एचच्या सगळ्या गाईडलाईन्सनुसार आपले जे ऑपरेशन थिएटर्स आहेत ते लॅमिनार एअरफ्लोचे ऑपरेशन थिएटर्स आहेत. आपल्याकडे सुसज्ज शस्त्रक्रियागृह आहे आणि C S S D, that is central sterile supply department, एकोणावीस बेडचं I C U इकडे आहे. हे एक टर्शरी लेवल केअर सेंटर आहे.
इथे आपल्याकडे आपल्या पॅनलवर जवळजवळ शंभराहून अधिक कन्सल्टंट्स आहेत आणि चोवीस तास आपल्याकडे इंटेन्सिव्हिस्ट म्हणजे अतिदक्षता गृहामधले जे डॉक्टर्स आहेत, विशेषज्ञ आहेत, ते सगळे इथे अवेलेबल आहेत. वास्तू एकदम सुंदर पद्धतीने नूतनीकरण करण्यात आलेलीच आहेत आणि त्यानुसारच आपले नाशिकच्या सगळ्या आपल्या कम्युनिटीसाठी आपले रेट्स हे अतिशय माफक दरामध्ये आपण इथे देतो. सो एकदम high quality of healthcare delivery services, medical services at affordable rate ह्याकडे आणि वैद्यकीय सेवा सुविधांच्या गुणवत्तेकडे आमचा जास्तीत जास्त भर आहे.
डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी यावेळी नाशिक न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी doctor Pranit Sonawane, joint replacement surgeon, Nashik. आपण ही प्रेस मीट माझे थाउजंड जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे एक हजार सांधेरोपण पूर्ण झाल्यावर घेत आहोत. तर हा अडीच वर्षात कालावधीत आपण हजार सांधेरोपण करण्यात यशस्वी झालो आहोत. तर हे यशस्वी होण्याचे मुख्य कारण म्हणजे आपली टेक्निक, ज्याच्यामध्ये आपण स्नायू न कापता मिनिमल ब्लड लॉसमध्ये बायो इंटॅक्ट टेक्निकनी सांधेरोपण करतो, ज्यामुळे पहिल्याच दिवशी ऑपरेशननंतर पेशंटला चालवायला आपलं यश येते. तिसऱ्या दिवशी आपण पायरी चढउतर करतो व चौथ्या दिवशी पेशंटला डिस्चार्ज करून पेशंट आपले वेदनारहित जीवन चालू करतो. तर सांधेरोपण पूर्वी बरेच लोकांचे गैरसमज होते की हे यशस्वी होत नाही, सक्सेस होतं का, त्यामुळे लोक आपलं सेकंड इनिंग ऑफ लाईफ म्हणजे पन्नाशीनंतर साठीनंतर वेदनारही वेदना घेऊन जगायचे, गुडघे खूप प्रचंड दुखायचे, चालता येत नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या वजनामध्ये भर पडायचा, डायबिटीज कंट्रोल नाही व्हायचं, बी पी कंट्रोल करता नाही यायचा. तर चालणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हे सगळे आजार दूर ठेवायला, आणि त्यासाठी सांधे चांगले असणं, निरोगी असणं, वेदनारहित असणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यासाठीच सांधेरोपण जर चांगल्या टेक्निकनी, नव्या टेक्निकनी केले तर हे नक्कीच यशस्वी होते आणि त्यानंतर पेशंटला एक नव्याने वेदनारहित जीवन जगता येते. मी doctor Pranit Sonawane, joint replacement surgeon, Nashik. Thank you.
S R V hospital हे नामांकित हॉस्पिटल शृंखला स्वरूपातील संस्था असून त्यांच्या माध्यमातून जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा पुरवल्या जातात. वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवण्याच्या ध्येयाकडे वाटचाल करताना सकारात्मक बदल घडवण्यात हॉस्पिटलला यश आलेलं आहे. अलीकडील कालावधीत एस आर व्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांच्या Mumbai, बेंगलोर आणि नाशिक या शहरामध्ये असलेल्या पाच सुसज्ज हॉस्पिटलच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. रुग्णांना त्यांच्या कुटुंबासोबत राहताना त्यांच्या शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं उपचार सुविधा पुरवण्याचा उद्देश या माध्यमातून साधला जातो आहे. संजय परमार, nashik news, Nashik.